मविआचा खरा अर्थ महाविकास आघाडी नाही तर महिला विरोधी आघाडी असा आहे. आणि या आहेत त्या आघाडीतील ताई. महाराष्ट्रात, देशात लव्ह जिहादची अनेक दुर्दैवी प्रकरणं घडली. आपल्या भगिनींचा बळी गेला, पण त्यावर ठाम भूमिका घ्यायची सोडून सुप्रियाताई म्हणतात,
तर लव्ह जिहादचा अर्थ मला माहिती नाही. जर आपण मला समजून सांगितला तर मी मगच अभ्यासपूर्वक त्याच्यावर भाष्य करू शकेल. लव्हचा अर्थ मला कळतो आणि जिहादचा अर्थ मला कळतो. लव्ह जिहाद काय मला माहिती.
अहो ताई, तुम्ही स्वतः एक स्त्री असून इतकं बेजबाबदार वक्तव्य कसं करू शकता? बरं, ताई इतक्यावरच थांबत नाहीत, तर लाडकी बहीण योजनेमुळे भगिनींचं होत असलेलं भलं देखील त्यांना बघवत नाही. जेव्हा त्यांचे सहकारी jitendraawhad महिलेविषयी गलिच्छ भाष्य करतात तेव्हा ताई पीडितेऐवजी तिचा अपमान करणाऱ्याची बाजू घेतात.
पण माझा विश्वास आहे की जि-, jitendraawhad असं बोलणार नाही. ती व्हायरल कधीची केली आहे, कुणाची केली आहे, ती डॉक्युमेंटेड आहे, एडिटेड आहे, काय आहे ह्याची.
आणि सगळ्यात कहर म्हणजे बदलापूर एन्काउंटर प्रकरणी पीडितेविषयी सहानुभूती दाखवण्याऐवजी ताई एन्काउंटरवर प्रश्न उपस्थित करतात.
त्यामुळे मग हा एन्काउंटर आहे का, नक्की काय झालं याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
ताई, बलात्काराविषयी तुम्हाला एवढा पुळका का? बदलापूरच्या चिमुरड्यांना न्याय मिळाला नाही त्याविषयी तुम्हाला काहीच वाटत नाही? तुम्ही पण एक बहीण, एक आई आहात ना? महाराष्ट्रात अशा महिला नेत्या असणं याहून मोठं दुर्दैव ते काय? महिलांवरील अत्याचारावर असंवेदनशील प्रतिक्रिया देणाऱ्या, बहिणींसाठीच्या योजनांना सौदा म्हणणाऱ्या महिला नेत्यांना आपण निवडून देणार आहोत का? महाराष्ट्रवासियांनो, अजून वेळ गेलेली नाहीये. तुमचं मत विचारपूर्वक द्या. महाराष्ट्रासाठी घातक असलेल्या या टोळीला महाराष्ट्रातून हद्दपार करा. त्रेतायुगात ज्याप्रमाणे देवीनं महिषासुराला हरवलं होतं त्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला या महिला विरोधी मविआसुरांना हरवायचंय, हे लक्षात ठेवा.